हेच जाते वाटते रे, स्लाइड जाते का? करेक्ट. चलो ठीक आहे, हेडिंग लिहा शिमला करार. ऍक्च्युली लक्षात ठेवायचं, आपण इंडस वॉटर ट्रिटी कॅन्सल करण्याची घोषणा केल्यानंतर पाकिस्ताननं त्याला काउंटर म्हणून काय म्हटलं की आम्ही काय करू, शिमला करार काय करू, रद्द करू, बरोबर. तर साहजिक आहे, याचा बेसिक्स जर बरोबर माहीत असेल तर याचे परिणाम आपल्याला काय होईल, व्यवस्थितपणे समजेल, बरोबर. आणि जर याचे बेसिक्स बरोबर समजायचे असेल तर सर्वप्रथम आपल्याला याचे काही फंडामेंटल समजून घेणं अत्यंत काय गरजेचे आहे. बघून घ्या, पाकिस्तान सस्पेंड the 1972 Shimla agreement. 72 का बरं आहे, कारण साईन पुढच्या वर्षी आल्या होता, म्हणजे ऍक्टिव्हेट पुढच्या वर्षीपासून आला होता, त्यामुळे कुठे 71 असेल कुठे 72 असेल, पण मुळात हा जून 71चा काय अग्रीमेंट आहे. कशानंतर? बांगलादेशाच्या निर्मितीनंतर. ठीक आहे, चलो आता बघा, शिमला अग्रीमेंटचे क्लॉजेस जर व्यवस्थितपणे समजायचे असेल तर थोडं याच्या बॅकग्राऊंडमध्ये जाणं गरजेचं आहे. आणि ते बॅकग्राऊंड काय लक्षात ठेवायचं, ते बॅकग्राऊंड आहे 1947. म्हणजे लक्षात ठेवायचं 1947 जेव्हा भारताची काय झाली, फाळणी झाली, बरोबर. ऐका आता, जेव्हा 1947 मध्ये भारत पाकिस्तान दोन देश निर्माण झाले आणि दोन देश निर्माण झाल्यानंतर बेसिकली तुम्हाला माहित असेल की आपण जेव्हा फाळणी, दोन देश आणि संस्थानिकांचं विलिनीकरण, बोथ are same, तिन्ही गोष्टी काय झाल्या, सेम झाल्या. आता त्यामध्ये काय झालं की जो जम्मू अँड काश्मीर होता तो सर्वात शेवटी आपल्याकडे विलिनीकरण झाला. आणि मला सांगा, जम्मू काश्मीरच्या विलिनीकरणाचं तत्कालीन कारण काय होतं रे? काय होतं जम्मू काश्मीरच्या विलिनीकरणाचं तत्कालीन कारण काय होतं? तर पाकिस्तान पुरस्कृत कबिलाई लोकांनी काय केलं होतं, आक्रमण. Is that clear? आता बघा, जसं लक्षात ठेवायचं, पाकिस्तानी कबिलाई लोकांनी जम्मू काश्मीरवर म्हणजे आक्रमण केलं, राजा हरिसिंगने काय केलं, इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनवर सही केली. पण त्यावेळेस आपल्याकडे एक चूक झाली, म्हणतात ती चूक, ते चूक काय झाली लक्षात ठेवायचं, आपण जम्मू काश्मीरचा मुद्दा हा कुठे घेऊन गेलो, युनायटेड नेशन मध्ये. व्यवस्थितपणे समजा, जर 71चा शिमला अग्रीमेंट बरोबर समजायचा असेल तर तुम्हाला ही गोष्ट व्यवस्थितपणे समजणं अत्यंत गरजेची आहे. आता भारताचा लहान लहान पोराला माहित आहे की आपण जम्मू काश्मीरचा मुद्दा कुठे घेऊन गेलो, युनायटेड नेशन मध्ये. आता बघा, जेव्हा एखादा मुद्दा युनायटेड नेशन मध्ये जातो तर युनायटेड नेशनची एक SOP आहे. ती SOP काय? पहिल्यांदा तिथं लक्षात ठेवायचं स्टेटस को येतो, म्हणजे तुम्ही जिथं आहे तिथं, नंबर 1. आणि नंबर 2 लक्षात ठेवायचं, नंबर 2 रामचंद्र गुहा यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये चांगलं वर्णन केलं की वाईट वर्णन केलं हे तुम्ही ठरवा. त्यांचं म्हणणं काय माहितीये का? संस्थानिकांच्या विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये UN मध्ये जे भारतानं कांगावा केलाय ना, त्यामध्ये भारताची बाजू कमजोर आहे बरं का. कारण पाकिस्तान काय म्हणतो किंवा संस्थानिकांच्या विलिनीकरणामध्ये आमचं स्पेशल होतं काय, एकच मुद्दा होता, हे आमचं अटी आहे, सही कर, विषय खतम. भारतानं नवाबाकडे सैन्य पाठवले, जुनागडमध्ये जन्मसंग्रह केलं, जुनागडमध्ये जन्मसंग्रह केलं आणि का भोपाळमध्ये जम्मू काश्मीरमध्ये राजाची सही घेतली. हे असं कसं एक का नाही आहे? मग त्यांचं म्हणणं होतं, पाकिस्तानचं म्हणणं काय आहे की तुम्ही एक काम करा, जम्मू काश्मीरमध्ये जनमत घ्या, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्लेबिसाइट. I again repeat, हा मुद्दा युनायटेड नेशन मध्ये गेल्यामुळे प्रॉब्लेम काय झाला भारताला, तर युनायटेड नेशन एक तर स्टेटस को ठेवतो आणि तिथं जनमत घेतो, आणि जर जनमत घेतलं तर साहजिक आहे तेव्हाचा जम्मू काश्मीरचा जर विषय घेतला तर कोणाच्या बाजून जाईल? कोणाच्या रे? आतापर्यंत जम्मू काश्मीर अशांत होता ना 1900 म्हणजे 2000 पर्यंत, तो पाकिस्तानच्या बाजून जाईल ना. म्हणून असं म्हणतात की ही भारताची सर्वात मोठी चूक होती असं म्हणतात. आता बघा, आता बरोबर बघा, हे झालं बरोबर. आणि तुम्हाला माहित असेल याच 1950 मध्ये युनायटेड नेशनची फोर्स ही जम्मू काश्मीरमध्ये होती 1950 मध्ये, ठीक आहे. आणि म्हणून काय होत होतं ना, आपल्याला पुढे सरकता येत होतं, कारण जे ज्याला आपण LOC म्हणतो, LOC म्हणजे काय, स्टेटस को ना, ना पुढे सरकता येत होतं ना मागे सरकता येत होतं, मागे तर सरकू शकत नाही म्हणा आपण, ना पुढे जात येत होतं. आता बघा हे समजलं, म्हणजे UN मध्ये गेल्यानंतर काय चूक झाली, UNच्या SOP नुसार प्रॉब्लेम काय, तिथं UN काय घेते, जनमत घेते, UN plebiscite घेते, ठीक आहे. आता बघा काय झालं, आता यानंतर 1971 मध्ये सांगून आपण बांगलादेशाची निर्मिती केली. मी त्या मुद्द्यामध्ये काही जात नाही किंवा त्या इतिहासामध्ये मी काही जात नाही. 1971 मध्ये सांगून बांगलादेशाची निर्मिती केली आणि या पार्श्वभूमीवर आपण केला कोणता अग्रीमेंट, शिमला अग्रीमेंट, बरोबर. आणि या शिमला अग्रीमेंट मध्ये इंदिरा गांधी मॅडम यांनी पहिलाच क्लॉज टाकला, त्या क्लॉजचं नाव आहे India Pakistan is a bilateral issue. हा द्विपक्षीय मुद्दा आहे, यामध्ये तिसऱ्या गटाचा काही नाही हस्तक्षेप नसायला पाहिजे. म्हणजे इथं लक्षात ठेवायचं, आपण काय केलं, युनायटेड नेशनला विड्रॉल केला, समजलं. म्हणजे मला सांगा, तुम्हाला वाटत नाही का POK ची पहिली पायरी इथंच ओपन झाली? मी काय म्हणत आहो, अरे बाबा युएनचं फोर्स तिथं असताना तुम्ही आर्मी आतमध्ये घुसू शकता का?
समजून आलं का रे? इथं आपण पहिलं ओपन केलं आणि दुसरं प्रॉब्लेम काय लक्षात ठेवायचं, इथं प्रॉब्लेम नाही, चांगली गोष्ट, या करारानुसार बांगलादेशाला काय दिली मान्यता? कोण? पाकिस्ताननं. झाली इथपर्यंत. आता हा होता शिमला अग्रीमेंट. बाकी मग छोटे मोठे क्लॉज आहे ते मी नोट्स मध्ये टाकून देतो. सार्वभौमत्वाचा आदर करायचा आहे, एक दुसऱ्याचं अमकं डमकं टिमकं, ते रेग्युलर गोष्टी नसेल तरी टाकून दिल्या आन्सर मध्ये तरी जमून जाते, काही प्रॉब्लेम नाही. पण दोन मेन क्लॉज होते. कोणते main clause? India Pakistan is a bilateral issue आणि दुसरा क्लॉज काय? काय? बांगलादेशाची मान्यता. ठीक आहे, चला. आणि कोणाकोणामध्ये झाला होता? इंदिरा गांधी आणि जुल्फिकार अली भुत्तो, बरोबर नाही का? त्यांची मुलगी बेनझीर भुत्तो आणि त्यांचा मुलगा बिलावल भुत्तो, जो काल धमकी देत होता आणि पळून गेला. माहितीये? माहितीये का रे? धमकी दिली तोच पळून गेला. या प्रकारे लावले असेल घोडे. काय सांगतात अजित डोभाल आहे. चलो, तर युएन आणि त्यानंतर काय बांगलादेश, एक प्रॉब्लेम. आता मला सांगा, जर पाकिस्ताननं शिमला अग्रीमेंट रद्द केला तर काय होईल? ही परिस्थिती निर्माण होईल, म्हणजे बांगलादेश पुन्हा प्रॉब्लेम मध्ये. तो ठीक आहे, सोडून द्या. आता बांगलादेश आणि पाकिस्तान जाणे. नंबर 2, भारत पाकिस्तानमध्ये अगेन कोण इन? United Nation. चला, कळलं? आणि तुम्हाला माहित असेल हाच युएन होता म्हणून अमेरिकेनं सर्वाधिक विटो वापरले या मुद्द्यावर. नाहीतर तेव्हाच लक्षात ठेवायचा, आपण आर्मी घुसून पीओके आणला असता. आपण तुम्ही साधी गोष्ट आहे, पीओके काय येऊन नव्हता राहिला 71च्या आधीपर्यंत, तो या कारणामुळे, कारण युएनची आर्मी होती ती आर्मी. म्हणून एक वाक्य बोलल्या जाते की वडिलांनी जी चूक केली ती मुलीने दुरुस्त केली. कोणी? इंदिरा गांधी मॅडम यांनी. आणि ते नेहरूंना जे आपण शिव्या देतो युएन मध्ये, तो मुद्दा कधी चूक 71 मध्ये दुरुस्त झाली, ती चूक 71 मध्येच काय झाली? दुरुस्त. त्यामुळे टू the point जर लेक्चर घेतो म्हटलं आता हे, तर मॉरल ऑफ the story काय? शिमला करार जर रद्द झाला तर स्टेटस को इथे येऊन जाईल, बरोबर? पण शिमला करार रद्द होणे नाही आहे, कारण खूप सारा आपण दूर गेलो आहे, पुलावरून खूप पाणी वाहून गेलेलं आहे, आता ते शक्य नाही आहे, कारण बांगलादेश पूर्णपणे सॉर्निंग स्टेट आहे. विषय कळला का? आणि दुसऱ्या बाजूनं जम्मू काश्मीरमध्ये आता 370 पण रद्द झालं आणि जे प्लेबिसाइट म्हणते, निवडणुका झाल्या ना, तिथं डेमोक्रॅटिक काय सरकार आहे आता, त्यामुळे आता शक्य नाही आहे. पण शेवटी त्याला काय म्हणतात की जुने पुराणी धमकी देऊन सांगण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे शिमला अग्रीमेंट हा आपल्या बाजूने आहे का? आपल्या बाजूनं, कारण आपण केव्हाही लक्षात ठेवायचं, आता आर्मी घुसून पीओके आपल्या बाजूनं आणू शकतो. Is that clear? जे 71च्या आधी आणू शकलो असतो का? नाही, कारण तिथे युएनच्या फोर्स होत्या. एकदम परफेक्ट. त्यामुळे टू the point lecture कळलं. मॉरल ऑफ the story काय तर बाकी घिसेपिटे वाक्य, सार्वभौमत्वाचा आदर करणे आणि या सगळ्या गोष्टी करणे. म्हणून हा शिमला अग्रीमेंट समजायचा असेल तर हे समजणं गरजेचं आहे. आणि इथं आता मला सांगा, मध्यस्थ कोणाला आणेल? पाकिस्तान.
अरे युएन म्हणजे कोण? पहिले इथे युएन म्हणजे अमेरिका, आता युएन म्हणजे कोण? चायना ना. आणि China is a permanent member. मला सांगा, सार्क मध्ये चीनला आणा म्हणून मला सांगा पाकिस्तान आर्ग्युमेंट करतच आहे ना. आपण म्हणतो बाबा अरे तो आपल्या गल्लीतच नाही आहे, म्हणजे तो साऊथ एशियामध्ये येतच नाही आहे. तर हे पाकिस्तानची याच्या मागे डिप्लोमसी आहे. चला, कळली इथपर्यंत? आणि म्हणून आपल्या बाजूने जर इंडस वॉटर असेल तर त्याच्या बाजूने काय? शिमला करार आहे. आणि दुसऱ्या बाजूनं जसं आपण पाणी थांबवू शकत नाही तर तो शिमला करार पण रद्द करू शकत नाही. ठीक आहे इथपर्यंत? आणि म्हणून ते स्टेटमेंट तिथं करण्यात आलेलं होतं. यामध्ये हे बघा, the agreement also, okay, result in Pakistan formally recognize Bangladesh as a सार्वभौम स्टेट, सॉव्हरिन स्टेट. चला, कळलं? तर या प्रकारे हा कार्यक्रम आहे. चलो, ठीक आहे इथपर्यंत? काय प्रश्न? संकेत काय म्हणते? Okay okay okay. India तर फक्त 10% पाणी वापरत होता सर. अरे हो, 10% पाणी वापरत होता, पण आता पाणी वापरून काय आपल्या गावाकडे थोडी पाठवणार आहे. आपल्याकडे पाणी हे नाही आहे. हा, 2 जुलै, यस, शिमला करार एकदम करेक्ट. चलो, हा चीन एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट. चला, ठीक आहे इथपर्यंत. तर आलं लक्षात इथपर्यंत? मॉरल ऑफ the story काय तर? चलो, आणि जे लोक डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत आहे, बरोबर, ॲपवर जा. ॲपवर तुम्हाला फुल लोडेड ही फाउंडेशन बॅच दिसेल. एक वेळा ॲप डाउनलोड करून घ्या खालून आणि या बॅचची माहिती तुम्हाला तिथं प्राप्त होऊन जाईल. आणि जर काही प्रश्न असेल तर मला.